नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. सध्या आपण आषाढ महिना स्पेशल तळणीचे पदार्थ बघतोय. तर आजचा पदार्थ आहे गोड गुळाची पुरी. अचूक प्रमाणामध्ये टम्म फुगलेली खमंग खुसखुशीत अशी ही पुरी बनवून दाखवलेली आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम एक वाटी गूळ हा बारीक करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी वाटीचे प्रमाण घेतले, तुम्ही घरातील कुठलीही एक वाटी किंवा कप घेऊ शकता. बारीक केलेला गूळ अगोदर वितळवून घ्यायचा. त्यासाठी तो मी एका पातेल्यात घातला. सारख्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतलं. तर रूम टेम्परेचरचंच साधंच पाणी घेतलं आहे. याचाच अर्थ जेवढा आपण गूळ घेऊ तेवढंच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपला पाण्याचा अंदाज हा अजिबात चुकणार नाही. आता चमच्याच्या मदतीने गूळ आणि पाणी चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजेच गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं. तर या ठिकाणी मी पाणी हे गरम करून घेतलेलं नाही किंवा गॅसवर ही प्रोसेस केलेली नाही. गूळ जर चांगला बारीक करून घेतलेला असेल तर तो पाण्यामध्ये सहजरित्या वितळला जातो. अगदी पाच ते सात मिनिटात ही प्रोसेस तयार होते. चला आता गूळ वितळेल तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये सारख्याच वाटीने मोजून दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले. त्यानंतर पुरी ही छान खुसखुशीत होण्यासाठी या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे, तो दोन चमचे घालायचा. तर या ठिकाणी मी बारीक रवा वापरला. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्यायचा. त्याचबरोबर पुरी ही जास्त कडक न होता हलकीशी नरम व खमंग होण्यासाठी यामध्ये दोन चमचे बेसन घातलं, त्यामुळे पुरी ही वातड बनत नाही. यातच मी अर्धा चमचा याप्रमाणे सुंठ आणि वेलचीची पावडर घातली. तर ही पावडर मी घरीच तयार करून घेतलेली आहे. त्यासोबतच कच्च्या बडीशेपची पावडर अर्धा चमचा घातली. तर कच्ची बडीशेप ही मिक्सरला फिरवून तिची जमेल तितकी बारीक पावडर तयार करून घेतली, तर ती सुद्धा अर्धा चमचा घालायची. त्यामुळे पुरीला छान फ्लेवर येतो आणि खायला सुद्धा पुरी रुचकर लागते. आता गोडाचा पदार्थ म्हटलं की चिमूटभर मीठ हे आलंच, त्यामुळे अगदी थोडंसं चिमूटभर इतकंच मीठ घातलं. आता हे घातलेले जिन्नस सर्व पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. सर्व चांगलं एकजीव झालं की यामध्ये आता तुपाचं मोहन घालायचं आहे. तर साधारणपणे तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. तर तूप हे गॅसवर चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हे गरम तुपाचं मोहन तयार पिठात घालून मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला तूप हे गरम असतं, त्यामुळे चमच्याने मिक्स करायचं. हलकसं थंड झालं की हातानेच पिठाला तूप हे चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे तूप हे पिठामध्ये चांगलं एकजीव झालं पाहिजे असं मिसळवून घ्यायचं.
तर आता तूप आणि तेलाचं मोहन परफेक्ट आहे हे कसं ओळखायचं, तर हातामध्ये पीठ हे असं दाबून बघायचं, त्याची मूठ वळली गेली की समजायचं आपलं तुपाचं मोहन हे परफेक्ट आहे. आता सुरुवातीला जो गूळ आपण पाण्यात वितळण्यास ठेवला होता तो सुद्धा चांगला एकजीव झाला. तर हे गुळाचे पाणी या पिठात घालायचे, परंतु ते असेच न घालता गाळून घ्या, म्हणजे यात जर काही कचरा किंवा खडे असतील तर ते वरच राहील. आता मी यामध्ये संपूर्ण हे पाणी न घालता थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी शिल्लक ठेवणार आहे. गरज असल्यास मी घालेल, नाहीतर ते असेच आपण ठेवणार आहोत. कारण एखाद्या वेळेस काय होतं, काही गहू हे जास्त पाणी पितात किंवा पीठ मळण्यास काही गव्हाला कमी सुद्धा पाणी लागू शकते, त्यामुळे मी थोडंसं पाणी हे शिल्लक ठेवलेलं आहे. तर या पाण्यात पीठ चांगलं एकजीव करत भिजवून घेऊ. तर बघा या ठिकाणी मला जेवढं पाणी मी घेतलेलं होतं म्हणजे दोन ते तीन चमचे पाणी आपण शिल्लक ठेवलेलं आहे, तर ते परफेक्ट असं वाटत आहे, त्यामुळे मी ते पाणी घातलं नाही, ते तसंच शिल्लक राहिलेलं आहे. या ठिकाणी गव्हाच्या पिठानुसार पाणी हे थोडं कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे गुळाचे पाणी हे एकदाच न घालता असं थोडं थोडं करून घाला, म्हणजे परफेक्ट अंदाज येईल. तर बघा ज्याप्रमाणे चपातीचं कणिक मळतो अगदी तसंच हे पीठ मी मळून घेतलं. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी आपण हे भिजत ठेवणार आहोत, म्हणजे यात घातलेला जो रवा आहे तो छान भिजला जाईल. तर दहा मिनिटांनंतर रवा हा छान भिजला जातो, पीठ सुद्धा अगदी थोडंसं फुलल्यासारखं दिसतं आणि बघा छान नरम असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता यावर थोडासा तुपाचा हात लावायचा आणि पुन्हा थोडंसं हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे एकसारखं करून घ्यायचं. पीठ एकसारखं मळून घेतलं की आता त्यातील छोटासा एक उंडा तयार करून ज्याप्रमाणे रोजची चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. तर बघा चपातीपेक्षा थोडीशी जास्त जाड ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे, जास्तही पातळ लाटलेली नाही, तुम्ही थिकनेस बघू शकता. तर याच पद्धतीने लाटून घ्या, म्हणजे तेलात सोडल्यानंतर पुरी ही छान टम्म फुगते. जर पुरी ही पातळ लाटली तर मग ती फुगत नाही, कडक बनते. तर आता या ठिकाणी मी एक ग्लास घेतलेला आहे, तुम्ही वाटीही घेऊ शकता. ज्या आकाराच्या पुऱ्या बनवायच्या त्या आकाराची वाटी किंवा ग्लास घेऊन पुरी ही कट करून घ्यायची. या पद्धतीने जर पुऱ्या केल्या तर ह्या पटकन होतात. या व्यतिरिक्त तुम्ही लाटून सुद्धा छोटे छोटे गोळे करून त्याची एक एक अशी पुरी लाटू शकता. फक्त त्या प्रोसेसला वेळ हा थोडासा जास्त लागतो. तर बघा त्या पद्धतीने सुद्धा एक पुरी मी करून दाखवते. तर ह्या मी प्लेन अशा पुऱ्या केलेल्या आहे. तुम्हाला आवडत असेल तर यावर तुम्ही खसखस आणि तीळ सुद्धा पेरू शकता.
तर ह्या तयार केलेल्या पुऱ्या आपण प्लेटमध्ये ठेवूया आणि राहिलेल्या पिठाचे सुद्धा पुऱ्या याच पद्धतीने तयार करून घेऊया. पीठ जर भिजवताना ते व्यवस्थितरित्या भिजवले गेले तर याला तेल, तूप किंवा पीठ लावायची अजिबात गरज पडत नाही. सहजरित्या ही पुरी लाटली जाते. आता गूळ वापरल्यामुळे मिश्रण हे आकसलं जातं, त्यामुळे एकसारखं व्यवस्थित हे लाटून घ्यायचं आणि नंतर ग्लासच्या मदतीने पुऱ्या तयार करून घ्यायच्या. तर बघा प्लेटमध्ये काही पुऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहे. तर चला ह्या तळायला घेऊया. तर तेल हे मी अगोदरच कढईमध्ये मध्यम आचेवर गरम करून घेतलं. आता तेलामध्ये कढईत बसतील तेवढ्याच पुऱ्या घालायच्या. तर साधारणपणे तीन पुऱ्या सुरुवातीला तळून घेऊया, म्हणजे त्या छान फुलतात आणि मोकळ्या सुटसुटीत तळल्या जातात. तर बघा पुरी छान टम्म फुगलेली आहे, मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. आता मध्यम आचेवरच झाऱ्याच्या मदतीने आलटून पलटून दोन्ही बाजूने मस्त खमंग गोल्डन रंगावर ही पुरी तळून घ्यायची आहे. पुरी तळत असताना ती मध्यम आचेवरच तळायची. हाय फ्लेमवर जर पुरी तळली तर ती वरतून तळल्यासारखी दिसते पण आतून कच्चीच राहते. तर बघा सुरेख असा रंग आलेला आहे. आता हे आपण तेलातून काढून घेऊ आणि याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्या सुद्धा तळून घेऊ. जर काही पुऱ्या तुम्हाला कडक हव्या असतील तर तुम्ही पुरी लाटताना ती पातळ लाटा, म्हणजे तेलामध्ये ती छान कुरकुरीत क्रिस्पी बनेल. तर बघा ह्या सुद्धा पुऱ्या तळून झालेल्या आहे. आवाज बघू शकता आणि दिसायला तर बघा अति सुंदर मस्त अशा खमंग खुसखुशीत ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. त्याच पद्धतीने आतून बघा मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहे. चवीला अप्रतिम अशा लागतात. यामध्ये आपण सुंठ पावडर, बडीशेप आणि वेलची पावडर घातल्यामुळे अगदी चविष्ट अशा ह्या पुऱ्या लागतात. तर नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. हवाबंद डब्यामध्ये ह्या पुऱ्या तुम्ही दोन ते तीन आठवड्यात ठेवून खाऊ शकता, प्रवासासाठी नेऊ शकता. त्याचबरोबर लहान मुलांना सुद्धा खूपच आवडतात. तर नक्की तयार करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.